गोलंदाज, त्याचबरोबर चांगले फलंदाज. जावली टेनिस क्रिकेटमध्ये एक नावलौकिक आपलं कमवलं आहे. नवी मुंबईमध्ये खऱ्या अर्थानं आपण जर पाहिलं की ते ओपनच्या स्पर्धा सुद्धा खेळताना आपल्याला पाहायला मिळतात. सूर्यकांत पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरतून सुमित आपल्याला पाहायला मिळतील. आता मात्र या इथे मात्र ऑफएस्टीच्या खूप बाहेर लँड करायचा प्रयत्न, पंच आमच्याकडे वळले जातील. Yes, it bite call. पहिला अतिरिक्त धाव मात्र नक्कीच आपण म्हणू. धावसंख्येचा विचार केला तर 11 धावा आतापर्यंत धावफलकावरती जोडल्या गेल्यात मित्रांनो. खऱ्या अर्थानं सरपंच चषक म्हटलं की संपूर्ण वाई तालुक्याला एक या स्पर्धेची उत्सुकता सातत्यानं लागलेली असते, कारण काहीतरी नाविन्य देण्याचा प्रयत्न. यस, तिथे मात्र ओ हो हो हो, इथे काय घडलंय आणि नक्कीच पंचांच्या निर्णयाची तर आपण वाट पाहू. परंतु यस, धाव कंप्लीट झाले, जोखीम भरी होती. पहा काय खिलाडू होती मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाले, कारण सूर्यकांतची खूप मोठी विकेट आहे. टीम निझरेचा विचार केला तर खऱ्या अर्थानं खूप महत्वाचे खेळाडू आहेत सूर्यकांत आणि अशी जोखीमभरी धाव घेत असताना नक्कीच विचार करायला पाहिजे, कारण तुम्ही पहिलं षटक खेळता, मॅन्डेटरी पॉवर प्ले आहे. दोन क्षेत्ररक्षकचा विचार केला तर लॉंग ऑन, त्याचबरोबर सी कॉर्नर थोडासा वाईडिश ठेवलाय. मोठा फटक्याची अपेक्षा, परंतु इथे मात्र निराशा, अपेक्षा भंग झाली असं म्हणायला हरकत नाही. एंड ऑफ the first षटक, पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. धावसंख्येचा विचार केला बिनबाद 12 धावा. टीम रेठरे 11, नवलाई स्पोर्ट्स रेठरे 11 या संघाने आज सकाळचा पहिला नाणेफेकीचा कॉल जिंकला आणि त्यानंतर मात्र नक्की क्षेत्ररक्षणाचा निर्णय. यानंतरची मॅच असेल टीम वाटोळे 11 विपक्ष टीम कुसुंबी 11. यामध्ये सुद्धा दोन्ही टीम्स मला वाटते अबट वाई तालुका बाहेरच्या टीम नक्कीच असतील. दोन्ही संघ या पहिल्या इनिंग ब्रेक नंतर आपला नाणेफेकीचा कॉल केला जाईल, याची आपण दक्षता घ्यायची आहे. टीम वाटोळे 11 विपक्ष टीम कुसुंबी 11. न्यू गोलंदाज वसंत गोलंदाजी मार्कवरती. आता मात्र क्षेत्ररक्षणाची मर्यादा संपले, टाळं खोललाय. इथे मात्र 5 क्षेत्ररक्षक तुम्हाला बाउंड्री लाईनला पाहायला मिळतील. डीप मिड विकेट आहे, C corner, long on, long off, extra cover boundary line. Point आहे, गली आहे, तदनंतर कव्हर आहे. शॉर्ट स्क्वेअर लेग, क्षेत्ररक्षणाची रचना अतिशय चांगली आहे. बसंत पुन्हा ओ डान्सिंग ग्राउंड, इथे मात्र मोठा गॅप शोधलाय. अतिशय चांगला फटका इनसाइड आउटचा. क्षेत्ररक्षक दोन येतील, त्या दरम्यान दुसरी धाव नक्कीच पूर्ण केली जाईल. पहा, थोडीशी चुकी कराल तर चुकीला तिथे मात्र तुम्हाला धावा मोजाव्या लागतील. पहिल्या चेंडूवरती मात्र आला 3 धावा. धावसंख्येला आकार असेल, धावसंख्या 15 या धावसंख्येवरती आपल्याला पाहायला मिळेल. पाहताय, अनुभवताय संतोष दादा युवा मंच, त्याचबरोबर दोस्ती ग्रुप महाराष्ट्र राज्य आयोजित सरपंच.
12 होत्या ना, नंतर आता 3 काढल्या.
हा, तीन निघाला.
ध्यान रखो भाई,
दादा, तीन काढला आता.
डॉट आहे. तर आता मात्र
4 1 3 2
अभय वसंत आपला अनुभव पणाला लावताना पाहायला मिळतात या घनसोली 40 प्लसच्या मैदानामधून. खऱ्या अर्थानं ओ एक थोडंसं हडबडत खेळण्याचा प्रयत्न सातत्याने. हो, काय घडलंय? विकेट आहे, हिट विकेट. इथे मात्र अभयला परतावं लागेल, परंतु आता मात्र इथे बार्डर कोण येत आहे पाहायचं आहे. खऱ्या अर्थानं निझरे 11 पाहिलं गेलं तर जावली टेनिस क्रिकेटमध्ये सातत्याने एक गाव 11चं चांगलं क्रिकेट आणि किरण शेलटकर न्यू बार्टर मैदानाच्या आतमध्ये. खऱ्या अर्थानं या खेळाडूंनी कित्येकदा इम्प्रेस केलंय. आपण पाहिलं तर आमचा KSK premier लीगमध्ये आपण आयकॉन म्हणून या खेळाडूंना पाहिलं होतं. एक चांगली गोलंदाज आहे, त्याचबरोबर चांगले हार्ड हिटर आहेत किरण शेलटकर मैदानाच्या आतमध्ये. आणि ही जोडी आहे ना ती टीम आसरे 11चा कणा म्हटली जाते. खऱ्या अर्थानं आपण जर पाहिलं अजून सुजित शेडगे हे सुद्धा येणं बाकी आहेत. म्हणजेच टीम आसरे संघाकडे चांगली खोलवरची फलंदाजी आहे, चांगले नामवंत खेळाडू या संघामध्ये नक्कीच आहेत आणि क्रिकेट रसिकांना एक मेजवानी मिळते मित्रांनो. अशा प्रकारची अदर तालुक्यातील टीम्स येतात ना, त्यामुळे नक्की क्रिकेटला चांगला बहर आलेला पाहायला मिळतो. कारण आपण पाहिलं आपल्या तालुक्यामधील स्पर्धा असते, पण इतर तालुक्यातील स्पर्धा टीम एक गाव 11च्या टीम जेव्हा खेळतात ना विदाऊट पॅकर सिस्टम, त्यावेळी नक्कीच एक चांगले पाहायला मिळते मित्रांनो. आणि ही चांगली संकल्पना आहे. बॅटच्या अतिशय खोलवर टप्प्याचा चेंडू, वाईडिश यॉर्कर. आणि इथे मात्र खऱ्या अर्थानं डी झोन पंचांचा इशारा आपल्यापर्यंत पोहोचला जाईल. एका धावेची भर धाव फलकावरती आपण नक्कीच ऍड करू, परंतु या चेंडूची तारीफ करणं खूप गरजेचं आहे. कारण माहिती आहे न्यू बॅटर आलेत, त्यांना नक्कीच रोखण्याचं काम इथे मात्र बसंत यांच्या माध्यमातून झालंय. सुरेख चेंडू आहे, अफलातून टायमिंग साधलं गेलंय. लॉंगॉनला तिथे क्षेत्ररक्षक आहे, चांगलं गॅदरिंग झालंय. एकाच धाबेवरती नक्कीच इथे थांबावं लागेल, एका धावेचा मुजाबा. परंतु वसंत यांचं कौतुक करेन, अजिबात हात खोलण्याची संधी आतापर्यंत तरी मात्र फलंदाजांना दिली नाहीये. कारण ही दोन नावं आहेत ना मित्रांनो, जावली टेनिस क्रिकेटमधील खूप मोठी दोन नावं आहेत. सूर्यकांत शिडगे असतील, त्याचबरोबर किरण शिलटकर असतील. बराच वेळ ओ झेलची संधी आणि इथे मात्र दौडले. कव्हरला संधी निर्माण झाली होती, कारण हाफ बॉलीला फुल कन्वर्ट करावं लागेल तुम्हाला, हाफ चान्सेस येतील त्याचा फुल कन्सेस करावा लागेल, कारण कॅचेस विन the matches म्हटलं जातं. End of the second over, दोन षटकांचा खेळ संपलाय. दोन षटकाच्या अंती 18 धावा धावफलकावरती आहेत. या षटकामध्ये धावा खर्च केल्या फक्त 6 धावा, एक विकेट मात्र आपल्या नावे. बसंत यांचं अतिशय शंकरजी धनावडे आपल्याला विनंती असेल आपण मंचावरती यायचं आहे. शंकर धनावडे आपल्याला विनंती असेल या. दह्याट गपचे खऱ्या अर्थानं एक क्रिकेट वेळ व्यक्तिमत्व आहेत. विनंती असेल मंचावरती या, कारण ही स्पर्धा आहे आपल्या सर्व जावली वाईकरांची. कारण बोरगाव म्हटलं ना की क्रिकेट वेड गाव आहे मित्रांनो. एका गावातून 8 टीम खऱ्या अर्थानं अद्भुत आहे. खरोखर मी त्यावेळी सांगितलं होतं की आत्तापर्यंतच्या आमच्या कारकिर्दीमध्ये एकमेव अनुभव या सीझनला झालाय बोरगाव प्रीमियर लीगचा. कारण एका गावामधून प्रीमियर लीगला 8 टीम तुम्ही खेळवता आणि अतिशय बहारदार क्रिकेट खेळता. खरोखर सल्यूट होता, कारण खऱ्या अर्थानं त्यासाठी जज्बा लागतो. प्रत्येकाच्या मनामध्ये क्रिकेट बसलेलं लागतं आणि ग्रामस्थांची लाभलेली साथ, हे समीकरण जुळणं खूप गरजेचं असतं आणि ते बोरगाव बुद्रुकने करून दाखवलं मित्रांनो. गोलंदाज युवराज गोलंदाजी मार्कवरती. सूर्यकांत आता कोणत्या स्टँडमध्ये खेळतील? ओ ही आहे ताकद. इथे मात्र उडवलाय, चेंडूला पाठवलाय सी कॉर्नर, सीमा रेषा पार, षटकार. तुम्ही जास्त वेळ सूर्यकांत यांना जास्त वेळ थांबवू शकत नाहीये आणि तुम्ही त्यांच्या रडारमध्ये जर चेंडू दिला, फुल लेन चेंडू टाकला तर नक्कीच त्यावरती मोठे प्रहार येणार. आणि पहिला षटकार सूर्यकांत शेडगे यांच्या बॅटमधून आलाय. आता मात्र युवराज यांच्यावरती थोडंसं दडपण आलंय. प्लीज प्लेस मध्ये चेंजेस पाहायला मिळाले आहेत. येस, यष्टीरक्षण क्लोज घेतलाय. थोडंसं दडपण आणण्याचा प्रयत्न सातत्याने कर्णधारांकडून या गोष्टीने केला जातो मित्रांनो, आणि तो आता मात्र केलाय. हाफ बॉली मैदान आहे, त्यामुळे थोडासा मुरड घातले फटक्यांना सूर्यकांतनी. हो, आता मात्र चेंडू यस इथं डी झोन, एक धावा असेल. खरं पाहिलं गेलं तर आता सूर्यकांत फाईन लेग रिझनचा बादशाह आहे. आम्ही सातत्यानं त्यांचा खेळ पाहिला आहे.
नाही नाही नाही, तसं नसतं.
टीम वाटोळी 11 विपक्ष टीम कुसुंबी 11. सेकंड कॉल असेल आपल्यासाठी. End of the first inning आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे, याची दक्षता घ्यायची आपण. बॅनर मध्ये वाटतं वरती बघा, बॅनरच्या पाठीमागे बॅनर हलवा, बॅनर हलवा फक्त. हा, त्या कोपऱ्यात बॅनर हलवा, वडा इकडे खालनं बॅनर बाहेर वडा जरा, पाठीमागे पट्टीत जाऊन बसला असेल बघा. असं खऱ्या अर्थानं असं दृश्य भेटतं ना त्यावेळी गावची आठवण होते मित्रांनो. कारण गावाला आपण क्रिकेट खेळलो होतो ना तर 5-6 जण एक चेंडू शोधायला जायचो आपण, आणि ती स्थिती नक्कीच आपण इथे पाहतोय.
यस, पंच सुद्धा आमचे पहा चेंडू शोधण्यासाठी गेले होते. तर नक्कीच क्रिकेटला गती देण्याचं काम सातत्यानं पंचांच्या माध्यमातून केलं जातं. या आजच्या स्पर्धेसाठी जर आपण विचार केला तर विनायक जोशी सर असतील, डबल टेलर सर असतील, त्याचबरोबर युवराज भालेराव सर असतील, उमेश पाटकर सर असतील, हे पॅनल आज आपल्याला 2 दिवस लाभेल. खूप बाहेर आहे, परंतु डान्सिंग ग्राउंड कुठेतरी पॉपिंग क्रीज सोडलं होतं, बाहेर निघून आले होते आणि त्याचा नक्कीच बारकाईनं विचार पंचांनी केला आहे. आणि इथे मात्र यास फेर डिलिव्हरी ठरवली आहे, डॉट डिलिव्हरी पाहायला मिळते आहे. इथे मात्र कमबॅक केला युवराजनी, षटकारानंतरच झालेलं कमबॅक पाहायला मिळते आपल्याला. रडारमध्ये आहे, परंतु बाट थोडीशी वेगळ्या मुवमेंटनी पाहायला मिळाली आपल्याला. कारण होतं बॅटला चेंडू लागत नाहीत, मला नॉन स्ट्राईकला जावं लागेल. कारण ही खऱ्या अर्थानं एक खेळाडूंची रणनीती असते, कारण बॅटला लागत नाहीये तर संघ इथं जोपासलं पाहिजे. कारण मित्रांनो, मी आज इथे खेळतोय ना, मी आज ह्या 22 यार्डच्या खेळपट्टीवरती आहे ना, ते माझ्या टीमच्यामुळं आहे, माझ्या गावामुळं आहे आणि मला पहिलं प्राधान्य माझ्या गावाला द्यायचं आहे. इथे वैयक्तिक काही स्वार्थ नाही आहे आणि ही प्रत्येकाने विचार करण्याची गरज असते, कारण मी आज माझ्या गावाच्या नावासाठी खेळायला आलो आहे. बॅटच्या रडारमध्ये इनसाइड आउट थोडासा वेगळा फटका पाहायला मिळाला, फटक्यामध्ये ताकद नव्हती आणि इथे परंतु काय झालंय, खेळपट्टीची लाभलेली आउटफील्डची लाभलेली साथ आहे, चेंडू गेलाय मात्र एक्स्ट्रा कव्हर बाउंड्री लाईनच्या बाहेर. आलेला एक नशिबाचा चौकार मी म्हणेन, कारण क्षेत्ररक्षक तर होते परंतु चकवा दिलाय चेंडूनी क्षेत्ररक्षकांना आणि चेंडू 4 धावांसाठी गेलाय. धावसंख्या जाऊन पोहोचले 30च्या घरामध्ये. ओव्हर क्रमांक 3 मार्गस्थ आहे. आजच्या दिवसासाठी खऱ्या अर्थानं आपण पाहिलं गेलं तर सकाळच्या सत्रामध्ये एक भव्य दिव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. ओ यस, इथे मात्र आता पंच माफी देणार नाहीयेत, वळले जातील. Yes, it a white call. अवांतर धावेची भर. या स्पर्धेची वैशिष्ट्य येणाऱ्या काळामध्ये आम्ही सांगूच, परंतु एक नक्की सांगेन, म्हटलं जातं ना बिग बाहुबली ट्रॉफीज रडार मध्ये आहे, भिरकावलाय, चेंडूला पाठवलाय 6 6 6 धाब्यांसाठी. उमेशजी मालुसरे आपल्याला विनंती असेल आपण प्लीज मुख्य व्यासपीठावरती या. शंकरजी धनावडे आपण सुद्धा मुख्य व्यासपीठावरती येऊन बसा. या शेवटच्या चेंडूवरती आलेला किरण शिलटकर यांच्या बॅटमधून एक धमाका पाहायला मिळाला. धावसंख्येला आकार 37 ऑन स्कोर बोर्ड. 3 षटकाचा खेळ संपन्न झालाय. 3 षटकामध्ये आपण पाहिलं 37 धावा एक समाधानकारक आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण शेवटच्या षटकात 12-13 धावा तुम्हाला नक्की काढाव्या लागतील. 50 धावांपर्यंत नक्की मजल मारावी लागेल. न्यू गोलंदाज रोहित गोलंदाजी मार्कवरती येत आहेत. उमेशजी मालुसरे आपण या मंचावरती आपल्याला विनंती असेल आपण मंचावरती येऊन स्थानपन्न व्हायचंय.
शेवटचं हनमारीचं म्हटलं जातं ना, रेटा रेटीचं हे षटक आहे. धुसमाधुसमी करावी लागेल. मोठे प्रहार. ओ फटका फसलाय थोडासा, खऱ्या अर्थानं फुल अनसक्सेसफुल, परंतु काय घडतंय खऱ्या अर्थानं मित्रांनो, शाहूवाडी म्हटलं ना की खऱ्या अर्थानं उच्च दर्जाचं क्रिकेट खेळलं जातं तुमच्या तालुक्यामध्ये. इथे मात्र तुम्हाला त्या दर्जाचं क्रिकेट खेळावं लागेल. कॅचेस सोडायच्या नाही आहेत, कारण आपली जी कॅच सुटते ना ती इथून शाहूवाडीमध्ये पाहिली जाते. लक्षात घ्या मित्रांनो, तुमच्या परिवारामध्ये पाहिली जाते, कारण आमचा कॅमेरा तुमच्यापर्यंत पोहोचला जातो. आता मोठा फटका येणार, नो डाऊट येणार. यस, भिरकावलाय आउट ऑफ the park. 6-6-6 धावांसाठी किरण लटकर इथे ऑन फायर इथे पाहायला मिळते आहे. 44 ऑन स्कोर बोर्ड, 44 धावा. अजूनही 4 चेंडूचा खेळ बाकी आहे. 37 होत्या, एक आली, 38 आणि 6, 44. किती लक्ष सातत्यानं ठेवलं जातं सूर्यकांत यांच्याकडून पहा. आणखीन एक धम्मा. ओ what delivery, अफलातून सुरेख आहे, कमबॅक आहे. यस, या प्रकारचा, कारण मी म्हटलं की 180चं मैदान आणि त्यामध्ये खऱ्या अर्थानं कित्येक फलंदाज हे फाईन लेगचे बादशाह आहेत मित्रांनो. सातत्यानं मागच्या साईडला धावा आणि इथे मात्र त्याच नाही आहेत आणि त्यामुळे सूर्यकांतची ओ सुरेख आहे, अप्रतिम आहे, लाजवाब आहे. रोहितचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. मॅच मध्ये इन ठेवतोय, कारण या सिच्युएशनला अज अ डॉट डिलिव्हरी खूप महत्वाची आहे.